मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर सुविधा ट्रॅव्हल्सच्या बसला भीषण आग. आगीत बस जळून खाक, तीस प्रवासी बालंबाल सुदैवानं बचावले. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आज सुविधा ट्रॅव्हल्सच्या खासगी बसला भीषण आग लागली असून या आगीत बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. तर या बसमधील तीस प्रवासी तात्काळ बाहेर पडल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून मुंबईहून लोणावळ्याकडे सुविधा ट्रॅव्हलची बस क्रमांक एम एच सत्तेचाळीस ए एस झिरो सात एकोणऐंशी ही चालक आसिफ केनिया, राहणार दहिसर, मुंबई हा बस मीरा रोड येथून लोणावळ्याकडे तीस प्रवासी घेऊन जात असताना बस बोरघाटात दत्तवाडी जवळ आली असता शॉर्ट सर्किटमुळे बसच्या इंजिनला भीषण आग लागली असून या आगीत बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. तर चालकाच्या तत्परतेनं बस थांबवून प्रवासी आणि बसमधील सामान बाहेर काढल्यानं मोठी जीवितहानी टळली आहे. या घटनेची माहिती मिळताच बोरघाट पोलीस, खोपोली नगरपालिका, अग्निशामक बंब, I R B, अग्निशामक दल, देवदूत यंत्रणा, अपघातग्रस्त टीमचे सदस्य तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले.